पत्रकार किरण सोनावणे यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि एकच खळबळ माजली. ज्या किरण सोनावणे यांना पत्रकारिता म्हणजे श्वास होता, त्या पत्रकारितेला सुद्धा पूर्णविराम दिला आणि शिवसेनेचे प्रवक्तेपद स्वीकारले. पण बरेच महिने किरण सोनावणे आणि शिवसेनेत सुरू असलेल्या वाटाघाटीचे नेमके डील मात्र गुप्तच राहिले. काही चर्चा आहे त्याप्रमाणे जिल्ह्यातील अनेक पत्रकार अधिकृत तनखे घेतात, तसेच काही पॅकेज असावे अशी कुजबूज सुरू झाली. पण असं असते तर अनेक वर्ष पत्रकार कल्याण योजनेतून किरण सोनावणे नक्कीच बाहेर राहिले नसते. त्यामुळे यापेक्षा काहीतरी मोठे कारण आहे, जे आर्थिक नक्कीच नाही, ज्यामुळे किरण सोनावणे यांनी आपल्या या वयाच्या टप्प्यावर जीव की प्राण असलेली पत्रकारिता सोडण्याचा निर्णय घेतला. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत फुटलेले चाळीस आमदार यापैकी एखाद दुसरा अपवाद सोडला तर काय झाडी काय डोंगर या पद्धतीचे सुमार असून बाकी सगळे तोंड उघडले की वाद निर्माण करणारे आहेत. मूळ शिवसेनेच्या संघटनेच्या जीवावर बहुतेक निवडून येत असत, पण आता पक्ष चालवताना एकनाथ शिंदे यांची दमछाक होत आहे. त्यामुळे पत्रकार किरण सोनावणे यांच्यासारखा अनुभवी पत्रकार, मराठी, इंग्रजी आणि हिंदी भाषेवर प्रभुत्व, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडीचा अभ्यास, दांडगे वाचन, तसे राज्यातील अनेक विचारवंत आणि लेखक यांच्याशी थेट संबंध असे बहुगुणी व्यक्तिमत्व एकनाथ शिंदे यांना शिवसेनेत हवे होते. त्याचवेळी ते ज्या अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात राहतात तो मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून त्याचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे सध्या शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. परंतु ते तीन टर्म आमदार असून त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचे बोलले जाते. तसेच फुटीनंतर निर्माण झालेली राजकीय परिस्थिती, शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांची अंबरनाथ शहरावर असलेली पकड, पण आमदार किणीकर यांचे वाळेकर यांच्याशी असलेले वैर, त्यात मुख्यमंत्री पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात डॉक्टर किणीकर हेच एकमेव आमदार शिवसेनेत आहेत. सहा महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अंबरनाथ मतदारसंघात पराभव झाल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही फार मोठी नामुष्कीची गोष्ट होईल.
त्यामुळे भाकरी फिरून अनुसूचित जातीचे बहुगुणी किरण सोनावणे यांची वर्णी अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात लागू शकते. किरण सोनावणे यांचे या विभागात वास्तव असल्याने तसेच पत्रकारितेच्या माध्यमातून सर्व स्तरावर मैत्रीपूर्ण संबंध अनेक वर्षे आहेत. नवीन चेहरा असल्याने गटबाजीचे ओझे सुद्धा राहणार नाही. तसेच राज्यस्तरावर आणि विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक उपयुक्त आमदार मिळेल. अर्थात हे सगळं राजकीय पटलावर कसे घडून येते हे पाहणे गरजेचे असून विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर हे सुद्धा गेल्या पंधरा वर्षात धनाढ्य झाले असून ते काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. आपले अंबरनाथसाठी मनोज वैद्य.